विषय मराठी, इयत्ता 9वी, अक्षरभारती. मराठी अक्षरभारती, इयत्ता 9वी, पाठ 14वा, ते जीवनदायी झाड, भारत सासणे, भाग 2, गद्यपाठ 14वा, ते जीवनदायी झाड. लेखक आहेत भारत सासणे, भाग 2, परिच्छेद क्रमांक 2. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण ते जीवनदायी झाड या गद्यपाठामध्ये लेखक भारत सासणे यांनी लिंबाच्या झाडाचे यथार्थ वर्णन केलेलं आपण अभ्यासलं आहे. लिंबाच्या झाडाचे गुणधर्म, ते झाड फलदायी, जीवनदायी कसे आहे तेही आपण अभ्यासलेले आहे. त्या झाडासाठी लागणारी जागा, पाणथळ जागा, सभोवतालचा परिसर आणि इतर काही गोष्टी, शंख, शिंपले आणि त्या झाडाखालची गोगलगाई यांची वस्ती, या काही गोष्टी आपण अभ्यासलेल्या आहेत. आज यापुढे आपण लिंबाच्या झाडावर घडणाऱ्या विविध गोष्टी कोणत्या, घटनांचं यथार्थ वर्णन हेही अभ्यासणार आहोत. वारंवार कोणकोणत्या गोष्टी घडतात, वारंवार वेगवेगळे बदल व नवलाई कशी घडते ही आज या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण परिच्छेद क्रमांक 2चे प्रकट वाचन करूयात व नंतर अर्थ व स्पष्टीकरण अभ्यासूयात. भाग 2, प्रकट वाचन. लवकरच एक पारव्याची जोडी त्या गर्द हिरव्या आश्चर्यात दिलासा शोधू लागली. त्या जोडीनं काड्या काड्यांचं एक घरटं त्या लिंबाच्या काटेरी झाडात बांधायला सुरुवात केली. खिडकीतून किंवा दारातून हळूच पाहिलं की गुंजाच्या डोळ्यांची, लुकलुकत्या नजरेची पारवी दृष्टीत पडे. भोवतालच्या रखरखीतून त्या जोडीनं एक थंड असा आश्रय शोधून काढला होता. माझा मुलगा तिथं वारंवार जाऊन पाही. म्हणून मग ते जोडपं हळूहळू दिसेनासं झालं. चिमण्या आणि इतर पक्षी यांनी ते झाड नेहमी गजबजलेलं असे. जणू गातं बहरतं संगीतमय झाड. तुरेदार बुलबुल आणि पोपट नेहमी तिथं दिसत. त्या सगळ्यांचं ते झाड म्हणजे एक केंद्र, एक आकर्षण, एक आश्वासनाचं, विश्वासाचं ठिकाण झालं होतं. कलकलाट आणि गजबजाट त्या झाडानं जणू अनेक पक्ष्यांना जगण्यासाठी नवं आश्वासक निमंत्रण दिलं होतं. ते आश्वासन कंठोकंठी दूरपर्यंत पोचून भोवतालच्या तप्त वातावरणातून अनेक पक्षी त्या एकमेव थंड झाडाकडे थव्याथव्याने येत असल्याचं माझ्या लक्षात आलं. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लेखक भारत सासणे आपल्याला सांगतायत, लवकरच या एक पारव्याची जोडी, लवकरच थोड्याच वेळामध्ये, थोड्याच दिवसात एका पारव्यांची जोडी, पारवा म्हणजे एक पक्षी कबुतराच्या आकाराचा, जो ग्रामीण भागामध्ये आपल्याला जास्त करून पाहावयास भेटतो, तो पक्षी, त्यांची जोडी त्या गर्द हिरव्या आश्चर्यात दिलासा शोधू लागली, एक आधार शोधू लागली. त्या जोडीनं काड्या काड्यांचं एक घरटं त्या लिंबाच्या काटेरी झाडात बांधायला सुरुवात केली. त्या लिंबाचं काटेरी झाड आहे आणि त्या लिंबाच्या काटेरी झाडामध्ये एक घरटं बांधायला त्यांनी सुरुवात केली. आणि ती सुरुवात, घरटं म्हणजेच त्यांना राहण्यासाठीची जागा, अंडी घालण्यासाठीची जागा. खिडकीतून किंवा दारातून हळूच पाहिलं की, खिडकीतून किंवा दारातून हळूच जर पाहिलं गेलं, बघितलं गेलं तर असं दिसायचं, असं पाहावयास भेटायचं. लेखक आपणाला सांगतायत की गुंजाच्या डोळ्यांची लुकलुकत्या नजरेची पारवी दृष्टीस पडे. बघा, गुंजाच्या डोळ्यांची, गुंज नावाची एक वनस्पती आहे आणि ती वनस्पतीला असे बिया येतात लाल प्रकारच्या आणि त्या आकाराच्या तशा प्रकारच्या डोळ्यांची लुकलुक त्या नजरेची पारवी दृष्टीस पडे. एका पारव्याची डोळे आहेत त्या गुंजेच्या रंगासारखी, गुंजेच्या आकारासारखी लखलखत असलेली आपणाला पाहायला भेटतात, दिसून येतात, असं लेखक या ठिकाणी सांगतायत. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं ते यथार्थ वर्णन मांडतायत. भोवतालच्या रखरखीतून त्या जोडीने एक थंड आश्रय शोधून काढला होता. भोवतालच्या रखरखीमधून त्या जोडीनं एक असा थंड आश्रय या ठिकाणी शोधून काढला होता, असंही लेखक या ठिकाणी सांगतायत. आणि आणखी पुढे ते सांगतायत की माझा मुलगा, लेखकांचा मुलगा तिथे वारंवार जाऊन पाही, ते जोडपं आहे का, पारव्याचं जोडपं आहे का, काय करतंय काय नाही. आणि मग हे पाहत असताना ते जोडपं हळूहळूसं दिसेनासं झालं. हळूहळू थोड्या दिवसामध्ये हळूहळू सारखं पाहिल्यामुळं आणि त्यांना ह्यांचा थांगपत्ता लागल्यामुळे, माणसांची चाहूल लागल्यामुळे ते जोडपं त्या ठिकाणाहून हळूहळूसं दिसेनासं झालं. त्या ठिकाणी ते निघून गेलं, काही दिसलं नाही, असं लेखक या ठिकाणी आपणाला सांगतायत. लेखक पुढं आपल्याशी संवाद साधतायत की चिमण्या आणि इतर पक्षी, चिमण्या आणि इतर पक्षी आहेत या सगळ्यांनी ते झाड नेहमी गजबजलेलं असायचं, नेहमी ते भरलेलं असायचं, नेहमी ते भरलेलं असायचं. जणू गातं बहरतं संगीतमय झाड होतं. गाणारं, बहरणारं, संगीतमय नाद, आवाज, पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज, किलकिलाट, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पाहायला भेटत होत्या असं लेखक या ठिकाणी सांगतायत. तुरेदार बुलबुल त्या ठिकाणी बघा, आणखी तुरेदार बुलबुल आणि पोपट नेहमी दिसत. तुरेदार बुलबुल आणि पोपट त्या ठिकाणी नेहमी दिसत असे, दिसत होते. त्या सगळ्यांचं ते झाड म्हणजे एक केंद्र होतं. ते सगळे जे पक्षी, या सगळ्या पक्ष्यांचं ते झाड एक केंद्र होतं, एक आकर्षण होतं, एक आश्वासनाचं, विश्वासाचं ठिकाण झालं होतं. एक आश्वासन होतं, विश्वास होता. अशा सगळ्या गोष्टींचं, सगळ्या पक्ष्यांचं ते एक ठिकाण होतं असंही लेखक या ठिकाणी स्पष्ट करतायत. त्या झाडावर कलकलाट असायचा, सगळीकडून आवाज यायचा, सगळा पक्ष्यांचा किलकिलाट असायचा आणि गजबजाट असायचा. सगळे गजबजाट असणे म्हणजेच सगळीकडे त्या ठिकाणी सगळी गर्दी, गजबजाट पक्ष्यांचा असायचा, किलकिल असायची असंही आपणाला ते स्पष्ट करतायत. त्या झाडानं जणू अनेक पक्ष्यांना जगण्यासाठी नवं आश्वासक निमंत्रण दिलं होतं. त्या झाडानं या सगळ्या पक्ष्यांना जगण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी एक आश्वासक निमंत्रण दिलं होतं की माझ्या फांद्यावर या, माझ्यापाशी बसा. अशा काही गोष्टी या ठिकाणी आपणाला पाहायला भेटतात, आश्वासन भेटतात असं लेखक सांगतायत. ते आश्वासन कंठोकंठी दूरपर्यंत पोचून भोवतालच्या तप्त वातावरणातून अनेक पक्षी त्या एकमेव थंड झाडाकडे थव्या थव्याने येत असल्याचं माझ्या लक्षात आलं असंही लेखक या ठिकाणी स्पष्ट करतायत. आता एक वाक्यप्रचार आहे बघा, आश्वासन देणे म्हणजेच हमी देणे. ते झाड, ते लिंबाचं झाड सगळ्याला एक हमी देत होतं, एक आश्वासन देत होतं की दूरपर्यंत पोचून भोवतालच्या तप्त वातावरण, भोवतालचा तप्त म्हणजे गरम वातावरणामधून, रमाईमधून अनेक पक्षी, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी त्या झाडावर, एकमेव थंड अशा झाडावर आश्रयाचं स्थान म्हणून थव्या थव्याने येत होते, थव्या थव्याने ते झाडाकडे येत होते असं लेखक या ठिकाणी सांगतायत. मग या झाडापाशी आल्यानंतर अनेक पक्षामध्ये कोणत्या गोष्टी घडल्या गेल्या किंवा अनेक बाबी काही घडल्या गेल्या, या सर्व काही बाबी आपण पाहणार आहोत तेही पुढील व्हिडिओमध्ये. या लिंबाच्या झाडाचे वेगळे विश्व कोणते, फुले व फळ हा या लिंबाच्या झाडाचा प्रवास कसा होतो व इतर सर्व सजीवांसाठी जीवनदायी केंद्र हे झाड कसं ठरतं हेही आपण पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.